बदलापूर व कलकत्ता बलात्कार प्रकरणी एबीएस क्रांती फोर्स संघटनेने नोंदवला निषेध. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे नातू तथा एबीएस क्रांती फोर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय सचिनभाऊ साठे व एबीएस क्रांती फोर्सचे प्रदेश सचिव माननीय बालासाहेब गडकर यांच्या आदेशानुसार डॉक्टर अण्णाभाऊ साठे क्रांती सेना एबीएस क्रांती फोर्स घनसावंगी तालुका जिल्हा जालनाच्या वतीने निवेदन देऊन निषेध व्यक्त करण्यात आला. बदलापूर व कलकत्ता बलात्कार प्रकरणी निवेदन केंद्रीय माननीय गृहमंत्री व महाराष्ट्र राज्य गृहमंत्री यांना निवेदन देण्यात आले. मार्फत पोलीस निरीक्षक साहेब, पोलीस स्टेशन घनसावंगी, जिल्हा जालना यांना निवेदन देऊन सदर घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. निवेदनकर्ते जिल्हाध्यक्ष अर्जुन साबळे, घनसावंगी तालुका अध्यक्ष महादेव शिंदे, तालुका सचिव सुरेश शिंदे, तालुका उपसचिव शिवाजी शिंदे, सखाराम शिंदे, विलास शिंदे, राहुल शिंदे, प्रकाश पाईकराव, प्रकाश शिंदे, संतोष शिंदे, पांडुरंग वाघ, ज्ञानोबा साबळे, राजेश शिंदे इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.